श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जेंव्हा देव तुमच्या घरात वास करतात तेंव्हा हे काही शुभ संकेत मिळतात. तर चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या घरात देवांचा वास आहे. ही चिन्हे कोणती आहेत याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ देवाला दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करत असतात, जेणेकरून देवांचे आशीर्वाद त्यांच्यावरती राहील आणि त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या अडचणी येऊ नयेत. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहिती आहे का की तो आपल्याला याबद्दल इशारा एक देखील देतो. आज आपण ह्या चिन्हाबद्दल जाणून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही देवाची पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष असो. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता, पण अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकामुळे, तुमच्या काही कर्मामुळे तो परत जातो. कारण त्या वेळेला अनेकदा लोक ही चूक करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःलाच त्याची जाणीव नसते आणि ते स्वतःच देवाचा अपमान करून देवाला परत पाठवतात आणि म्हणतात की मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही. तर तुमच्या या सर्व चुकामुळे देव तुमच्यावर क्रोधित होतो. म्हणून आज आपण या लक्षणाबद्दल अगदी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अशा लक्षणामुळे तुम्ही स्वतःच समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्याही ती अशी लक्षणे. 1. जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते, तसेच तुम्ही रोज यावेळी उठत असाल किंवा ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणते स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसलेली अशी स्वप्ने देखील सूचित करतात की तुमच्या घरात देव वास करतात. अशी स्वप्ने तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात.
नंबर 2, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्राचा आवाज, घंटाचा आवाज किंवा राम राम असा कोणी जप करत आहे असे ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे असे सूचित होते. 3, जेव्हा तुम्ही अंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही, तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुवास तुम्हाला तुमच्या मंदिरातून येतो. तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर तुम्ही विचार कराल की हा सुगंध कशाचा, तर हा सुगंध प्रत्यक्ष देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. तर याच्या उलट जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करते. 4, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणीही असेल, जसे की एखादा साधू असेल किंवा एखादा भिकारी दारात येत असेल आणि आठवड्यातून वारंवार हे घडत असेल, ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमचे दार ठोठावत आहे. कारण गोमाता हे सुद्धा माता लक्ष्मीचे एक स्वरूप आहे आणि कुत्रा भैरोबाचे प्रतीक आहे. किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे त्यांना आपण कधीही हाकलून देऊ नये. त्याऐवजी त्यांना आपण काहीतरी खायला द्यावे आणि त्यांचा सन्मान केला पाहिजे. पैसे किंवा इतर काही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते. 5, जर तुम्हाला रात्री वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवीची कृपा लवकरच प्राप्त होणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ती घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होते. सर्व काही सुरळीत झाल्यानंतर असे काही घडते की जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते.
तेव्हा असे मानले जाते की तुम्हाला कोणत्यातरी देवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवींचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही त्यांना यश प्राप्त होत असेल तर हे देवीच्या कृपेचेच लक्षण आहे. देव ज्यांच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटापासून रक्षण करतो. तो प्रत्येक प्रसंगात आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. ते प्रत्येक अडचणीवर अगदी सहज मात करतात. 6. घुबड पाहणे शुभ. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे तुम्हाला कुठेतरी घुबड दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. शंखाचा आवाज खूप शुभ चिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. इतकेच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी किंवा पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे असे मानले जाते. सलग 3 दिवस तुम्हाला घरातून बाहेर पडताना निळकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे म्हणणे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे.